नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांना कांदा रडवणार का? खरं तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील बहुसंख्य परिसरामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांची संख्या प्रचंड आहे आणि त्या ठिकाणी कांद्याच्या सर्वात मोठ्या बाजारपेठा नाशिक जिल्ह्यातच आहेत. आणि असं असतानासुद्धा भारतीय जनता पक्षानं सुरुवातीला कांद्यावरचं निर्यात मूल्य वाढवलं आणि त्यानंतर कांदा निर्यात बंदी केली आणि भारतीय जनता पक्षाचा बेस असलेला तो मतदारसंघ गेल्या वेळेस डॉक्टर भारती पवार त्या ठिकाणी निवडून आल्या होत्या आणि त्यांना केंद्रात राज्यमंत्रीपदसुद्धा मिळालं. परंतु केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा फटका डॉक्टर भारती पवार यांना बसण्याची दाट शक्यता आहे. कागदावर त्या ठिकाणी महायुतीची ताकद जरी जास्त दिसत असली, कारण या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत जे विधानसभा मतदारसंघ येतात त्यामध्ये सुहास कांदे हे नांदगावचे आमदार आहेत, कळवणमधून नितीन पवार हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, चांदवडमधून राहुल आहेर हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, येवलामधून छगन भुजबळ हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत, निफाडमधून दिलीप बनकर हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत, तर दिंडोरीमधून नरहरी झिरवाळ हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. तर एकंदर परिस्थिती पाहता त्या ठिकाणी जवळजवळ सगळे आमदार हे महायुतीचे घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना शिंदे गट अशी आमदारांची त्या ठिकाणची संख्या आहे. त्यामुळं वरवर कागदावर भारती पवार यांची बाजू अतिशय भक्कम आहे, पण वास्तव मात्र तिथली जी जनता आहे ती भारतीय जनता पक्षाच्या शेतकरी विरोधी धोरणाला गेल्या पाच वर्षामध्ये कंटाळलेली आहे, त्रस्त झालेली आहे. सुशिक्षित बे बेरोजगारांचा प्रश्न असेल, शेतीच्या निर्यात निर्यात मालाचा प्रश्न असेल, यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे, फेल ठरलेलं आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षानं खतावर शेतमालाला आवश्यक असणाऱ्या कीटकनाशकावर, बिये बियाणावर जी एस टी लावून शेतकऱ्यांच्या विरोध जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार त्या ठिकाणी केलेला आहे. आणि या ठिकाणी दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं भारतीय जनता पक्ष विरुद्ध त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट अशी लढत होती. आणि भारतीय जनता पक्षाच्या डॉक्टर भारती पवार या विद्यमान त्या ठिकाणच्या खासदार आहेत आणि केंद्रीय मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात भास्कर भगरे हे निवडणूक मैदानात आहेत. भास्कर भगरे हे शांत, संयमी आणि प्रामुख्यानं ते चांदवड भागातून येत आहेत. त्यामुळं सर्वसाधारण परिस्थितीचा विचार करता महायुतीची ताकद त्या ठिकाणी प्रचंड असली तरी महायुतीचे घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विशेषतः अजित पवार गटाचे आमदार त्या ठिकाणी जास्त आहेत. आणि असं बोललं जातं आहे की छगन भुजबळ असतील, दिलीप बनकर असतील, नरहरी झिरवळ असतील आणि नितीन पवार असतील, या सर्वांनी मनापासून भारती पवार यांचं काम त्या ठिकाणी केलेलं नाही. किंबहुना ते शांत होते, कारण छगन भुजबळ यांना नाशिकमधून लोकसभा लढवायची खूप इच्छा होती, परंतु भारतीय जनता पक्षानं त्या ठिकाणी राष्ट्रवादी ती ती पण जागा सोडली नाही आणि नाशिकचे तर स्टँडिंग खासदार भारतीय जनता पक्षाचे असल्यामुळं राष्ट्रवादीच्या आमदारांची संख्या जास्त असूनसुद्धा त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं राष्ट्रवादीला ही जागा सोडली नाही. मग नाशिकचीही जागा राष्ट्रवादीला मिळाली नाही आणि दिंडोरीची जागासुद्धा राष्ट्रवादीला मिळाली नाही मिळालेली नाही. खास करून राष्ट्रवादी जागा भुजबळांसाठी भुजबळांसाठी नाशिकची जागा राष्ट्रवादीला सोडावी अशी इच्छा राष्ट्रवादी काँग्रेसची प्रबळ होती. परंतु या सगळ्याचा फटका एक तर कांदा उत्पादक शेतकरी नाराज, द्राक्ष उत्पादक शेतकरी भारतीय जनता पक्षावर नाराज, कारण बांगलादेशला जो का निर्यात होणारा कांदा होता तो भाजपनं निर्यात बंदी केल्यामुळे गेला नाही, म्हणून बा बांगलादेशनं द्राक्ष आयातसुद्धा कर आयातीवर शुल्क लावलं आणि त्यामुळं द्राक्षाचे सुद्धा बाजार पडले. आणि नाशिक दिंडोरी हा जो भाग आहे एकतर द्राक्ष आणि कांद्यासाठी प्रसिद्ध आहे, दोनही पिकांना त्याचा फटका बसला आणि कांद्याचं मार्केट डाऊन झालं, द्राक्षाचं मार्केट डाऊन झालं आणि त्यामुळं तिथल्या व्यापारपेठेवरसुद्धा भयंकर परिणाम झाला. म्हणजे एक गोष्ट केली तर त्याचा परिणाम इतर घटकावर होतच असतो. कारण बाजारपेठेत जर चार पैसे चांगले आले तर त्या ठिकाणी व्यापार चांगला चालणार असतो आणि मोठ्या प्रमाणावर उलाढाल होत असते. जर शेतकऱ्याच्या खिशात चार पैसे नाही आले तर तो व्यापारपेठेत बियाणे कसं खरेदी करेल किंवा ट्रॅक्टर कसा खरेदी करेल, मोटरसायकल कसा खरेदी करेल किंवा चारचाकी कसा खरेदी करेल किंवा शेतीसाठी लागणाऱ्या गोष्टी तो कसा खरेदी करणार. आणि त्यामुळं बाजारपेठेवर सुद्धा त्याचा विपरीत परिणाम झाल्यामुळं व्यापारी वर्गसुद्धा भाजपच्या या धोरणामुळं त्या ठिकाणी प्रचंड नाराज असल्याचं बोललं जातं आहे. तर एकंदर परिस्थिती पाहता यावेळेस दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुतीची काग कागदावर असलेली ताकद जरी जास्त वाटत असली तरी त्या ठिकाणी राष्ट्रवादी विशेषतः अजित पवार गटाच्या आमदारांनी प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्षाचं काम केले नाही किंवा राष्ट्रवादीचा जो मतदार आहे, जो सेक्युलर विचारांचा मतदार आहे, त्या मतदारांनी भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हाला मतदान केलेलं नाही असं बोललं जातंय. तर यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांना कांदा रडवेल अशी त्या ठिकाणी दिंडोरी लोकसभा मतदारसंघात परिस्थिती आहे असं स्थानिक लोक बोलतात. तर त्या ठिकाणी तुम्हाला काय वाटतं की दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे भास्कर भगरे हे विजयी होतील का की आणि डॉक्टर भारती पवार यांना कांदा रडवेल का? तर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला, जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.